Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. बऱ्याच वेळा बऱ्याच कामांचं रुटीन आपण ठरवलेलं असतं, पण त्यानुसार ना कधी आपली कामं होतच नाही. आणि माझं नेहमी तसंच असतं. आमच्या गावाकडे याला चितलेलं काम बोलतात, की काम कधी चितायचं नसतं. म्हणजे आपण कधी ठरवून ठेवायचं नसतं की चल मला उद्या हे करायचं आहे, आज मी हे करणार आहे, असं काही केलं ना आपण तर ते काम आपलं पूर्ण होत नाही. असं गावाकडे ही एक म्हण जी आहे ती लावून दिलेलीच आहे आणि बऱ्याचदा मला त्याचा अनुभवही येऊनच जातो. तर असं होतंच. आणि माझं जास्त ना व्लॉग्सच्या बाबतीत होतं की मी व्लॉग्स आता उद्या टाकेलच असं समजून चालत असते आणि कधी कधी रेकॉर्ड झालेला व्लॉगसुद्धा एडिटिंग करायला वेळ भेटत नाही आणि तो तुमच्यापर्यंत काही पोचत नाही. ह्या व्लॉगचं तसंच झालं. बऱ्याच दिवसाआधी हा व्लॉग शूट करून ठेवलेला होता, पण तो तुमच्यापर्यंत काही पोचतच नव्हता. आज फायनली वेळ भेटला आहे, म्हटलं चला तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. तर इथे हा दिवस जो होता ना, तर आमचं जे श्राद्ध असतं पितृपक्षातलं सासू सासऱ्यांचं, त्याच्या आदला हा दिवस होता. आणि पूर्ण घर मी आवरून टाकलं व्यवस्थित, जे डस्टिंग वगैरे सर्व करून टाकले. आता आवरावंच लागणार आहे सर्व दसरा दिवाळीसाठी, पण तरीसुद्धा आपल्या घरात जर पूजा होणार आहे तर मग घराला जे आहे ते थोडंसं नीट अँड क्लीन केलंच पाहिजे. त्यासाठी मग बेडशीट्स वगैरे पूर्ण क्लीन करून घेतलं. इथे मी महत्त्वाचं काम करत होती ते म्हणजे गूळ कट करण्याचं. एकतर पुरण बनवायचं आहे त्यासाठी गूळ लागेल आणि दुसरं म्हणजे ना आता मी साखर बंद करून गूळ सुरू करणार आहे, कारण परत माझे जे वेट आहे ना त्यामध्ये मला फरक जाणवायला लागला आहे. म्हणून मग ना मी आता परत साखर बंद करणार आहे. जसे गणपती बाप्पा आले ना तसं साखरेला सुरुवात केलेली होती आणि घरातही मम्मी ते आलेले होते, त्यामुळे काही लक्ष दिलं जात नव्हतं. असंच हलगर्जीपणा चालला होता प्रत्येक गोष्टीमध्ये आणि त्यामुळेच ना ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या मला अनुभवायला मिळत होत्या की माझं वेट जे आहे ते फास्टली ग्रो होतं आहे आणि खूप जास्त गेन होतं आहे हे मला समजत होतं. म्हणून म्हटलं चला आता हलगर्जीपणा नाही करायचा, आता जे काही आहे सगळं काही व्यवस्थित चालू करावं लागेल, कारण शिफ्टिंग होऊन पण आता बरेच दिवस झाले, बऱ्याचशा गोष्टी रुटीनवर येऊन गेलेल्या आहे. त्यामुळे आता जे राहिले ते आपलं स्वतःचं रुटीन आणि त्यालाही आता वेळेवर आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि तिथून आता सर्वात जास्त महत्त्वाची सुरुवात म्हणजे जी आहे ती हेल्थपासूनच आहे. वेट लॉस जर्नीमध्ये बऱ्याच गोष्टी कंट्रोल कराव्या लागतात, पण त्या काही माझ्याने कंट्रोल होत नाही. महत्त्वाचं जेवण आहे आणि जर काहीतरी वेगळं मला खायला आवडत असेल ना बाहेरचं वगैरे तर मी नक्कीच खाते आणि त्या गोष्टी सर्वात महत्त्वाच्या कंट्रोल करायच्या असतात, पण ते काही माझ्याने होत नाही. म्हणून मग माझं ना वेट लॉस करायला थोडासा वेळ लागतो. कारण बघा आपण कितीही एक्सरसाइज केली, गरम पाणी पिलं, काहीही केलं ना, पण तरीसुद्धा आपलं जेवण महत्त्वाचं असतं आणि बाहेरचं खाणं पिणं, ऑइली फूड वगैरे आपलं जर असेल ना मग ह्या गोष्टीला थोडासा वेळ लागतो. पण तरीही होपफुली मी सर्व काही कंट्रोल करून ठेवेल आणि बघूया आता किती दिवसात वेट लॉस होतं ते. मध्ये एकदम झपाट्याने माझं वेट लॉस झालं होतं आणि जवळपास ना मी चार ते पाच किलो वजन माझं कमी केलं होतं, पण परत तिथून माझी जर्नी जी स्टॉप झाली ना तर आता परत माझं वेट गेन झालेला आहे आणि बघूया आता त्या गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्यावं लागेल.
असो, ही वेळ होती संध्याकाळची. मी इथे जेवण बनवून ठेवत होती. इथे बटाट्याची भाजी करायची होती मला, त्यानंतर थोडासा भात लावलेला होता आणि चपात्या बनवायच्या होत्या. सो हे अशा प्रकारचं जेवण मी बनवणार होती. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे बटाट्याचं जे भरीत असतं ना, जी रेसिपी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती आणि म्हणून मग मी इथे थोडे जास्तीचे बटाटे बॉईल केलेले होते आणि दोन पार्टमध्ये मी त्यांना डिवाईड केले होते की जे जास्त बॉईल झालेले आहेत त्यांना मी भरीतसाठी ठेवते आणि जे व्यवस्थित आहेत त्यांना मी भाजीसाठी ठेवते. तर हे अशा प्रकारे बटाटे मी डिवाईड करून मग आधी भाजी बनवून घेतली, साईडला भातही होत होता. आणि भाजी बिलकुल माझी सिंपल होती. तेलामध्ये जिरं, राई, अद्रक, लसूणची पेस्ट, थोडासा कांदा, टमॅटो आणि शेंगदाण्याचं कूट टाकून बटाटे टाकून द्यायचे आणि जे आपले नॉर्मल मसाले असतात ते मसाले टाकून पाणी ॲड करायचं. किचनचं काम तर डन झालेलं होतं, भांडीही काही नव्हती सिंकमध्ये, त्यामुळे म्हटलं आता जे कपडे आहेत ना ते आवरून घेऊया, कारण आता हे श्राद्ध वगैरे राहील, पूजा राहील, तर घरामध्ये असं कपड्यांचा टप जो आहे तो भरून पडलेला राहील तर ते काही चांगलं वाटणार नाही. म्हणून म्हटलं चला जे आता फोल्ड करायचे कपडे आहेत आणि काहींना प्रेस करायचे होते ते सर्व मी वेगवेगळे काढून घेतले. जे फोल्ड करून ठेवायचे होते ते व्यवस्थित फोल्ड करून व्यवस्थित ठेवून दिले. आणि त्यात कृष्णाचं असं असतं ना की मी पण तुला मदत करतो, ह्या गोष्टी मला पण शिकव, मग मी पण काहीतरी करणार आणि त्यात काहीतरी नौटंकी करायची आणि हे त्याचं सर्व चाललेलं असतं. आता बाहेर खेळायला काही जात नाही आहे कारण पाऊसच एवढा चाललेला आहे, त्यामुळे मी पण काही त्याला जाऊ देत नाही आहे. आणि मागे तो बरंचसं बाहेर खेळायला जायचा ना तर खूप आजारी पडायचा. मी बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर करायची की कृष्णाची तब्येत बरी नाही आहे, पण आता मी त्याला जरा कंट्रोल केलेला आहे बाहेर जाण्यावर आणि तो आता घरातच राहतो. मग तो माझ्या मागे मागे फिरत असतो आणि मला जास्त त्रास देत असतो. असो, हा होता नेक्स्ट डे आणि इथे होतं श्राद्धाचा हा दिवस. तर मी मस्त पुरणपोळीचं जेवण बनवलेलं होतं. ॲक्च्युली मला ना हे सगळं काही तुमच्यासोबत शेअर करायचं होतं की मी कशा प्रकारे ही पूजा वगैरे केली आहे, जेवण कशा प्रकारे बनवलेलं आहे आणि काय काय बनवलं आहे जेवणामध्ये, हे सर्व काही तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. पण असं असतं ना की ज्या दिवशी तो दिवस असतो ना महत्त्वाचा, त्या दिवशी अजिबात वेळ नसतो, खूप धावपळ असते. मनीषलाही ऑफिसला जायचं होतं, त्यांचे कंटिन्यूस कॉल जे आहे ते चाललेले होते आणि त्यांचं असं होतं की तू फक्त पटापट आवर आणि मला जे आहे ते पूजा करून निघू दे म्हणून. आणि म्हणून मग माझं ना सर्व लक्ष त्या गोष्टींकडे होतं. तसं कृष्णाला स्कूलमध्ये जाऊ दिलेलं नव्हतं, तो घरीच होता, पण त्यांना जाणं महत्त्वाचं होतं. त्यामुळे मग मी त्या गोष्टीकडे लागलेली होती आणि त्यात मला काहीच लक्षात राहिलं नाही की तुमच्यासोबत काय काय शेअर करायचं आहे. जेव्हा पूजा करताना मी एका साईडला निवांत बसली होती तेव्हा मग मी ते सर्व क्लिप्स रेकॉर्ड केल्या आणि त्यांची पूजा झाल्यानंतर मग मी पूजा केली. सो असा होता आजचा दिवस. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye bye.